आणि गुटी कलमची लागवड केली, टिश्यू कल्चर मध्ये मर थोडे प्रमाणात रोपाची होईलच.
हा कशी?
मग मर घुसेल ना सर?
होते का असं का?
नाही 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 हे बघा, सगळ्या प्रॅक्टिसेस मध्ये मी तुम्हाला वाटल्यास स्टेजवर गेल्यावर एक कॉन्फरन्स, गेल्या वर्षी एका एलमारे किंवा एलपारे पंढरपूरचे शेतकरी आहे, आता ह्या वर्षी बी तुम्ही घ्या, एप्रिल मे ला ते रोपं द्यायला नाही म्हणता.
होती समोर.
आता एलमारे तोंड ओळख होती माझी, काही जादा ओळख नव्हती. ते म्हणे माझे सगळे मेले तरी मी काही म्हणणार नाही, पण मला रोप मे मध्येच पाहिजे. अरे म्हणलं मे मध्ये, ते म्हणे माझी जिम्मेदारी, सगळे मेले तर मी तुम्हाला म्हणणार नाही की रोप द्या किंवा काय द्या. हा, त्यांनी तेराशे का सोळाशे झाडं लावले, फार झालं तर आठ दहा झाडं मेलेत मे मध्ये लागवड करून. पण हे आमच्या रोपापेक्षा त्यांचं कौतुक आहे, त्यांनी काम तसं केलं.
हो बरोबर, प्रॉपर काम केल्यामुळे.
उलट उन्हापेक्षा आहे ना डाळिंब गुटीचा असो का टिश्यूचा असो, जादा पाण्याने जादा लवकर मरतं रोप असताना. गुटीला जर तुम्ही वाफ्यात जर पाणी साचून राहिलं तर कोणी गुट्या करणारे किंवा बांधणारे असतील तर ते रोप लवकर मारतात. म्हणजे डाळिंब टेम्परेचर पेक्षा जादा पाण्याने मरतं.
जास्त पाणी.
सर,
म्हणून जुलै ऑगस्ट सप्टेंबर रोप देत नव्हती, ते सप्टेंबर पासून रोप देणं चालू करायचे.
बस सर, बेडवर लागवड केली पाहिजे का प्लेनला?
बरं का, ते जमिनीवर आहे. तुमची जमीन जर काळी आहे, निचऱ्याला अडचणी आहे, त्या जादा दिवस वापशावर यायला घेते तर बेडवर करा, पण अत्यंत हलक्या जमिनीत बेडवर लागवडी करू नका. तिथं झाडं जर मालावर असतील आणि वारा आणि पाऊस सोबत आला तर झाडं कानी होतात.
का नाही होतो, बरोबर.
मग तिथं तुम्ही जमिनीवर झाडं लावा आणि नंतर बेड करा.
बेड.
तारकाटी केली होती त्याला तरी तरी कान होतं.
करा ना ते. हे बघा, डाळिंब इतक्या इतक्या वेगवेगळ्या पद्धतीचं पीक आहे, इतकं व्हेरिएशन कशातच नाही. तीनशे पासून अकराशे झाडं लावता, त्याचे अंतर इतके की सांगायला गेलं तर दोन मिनिट लागतील. म्हणजे काय काय अंतर घेतले, अगदी काय अर्धा फुटा लोक आले, साडेसहा करू का, साडेबारा करू का, साडेदहा केलं तर काय होईल, म्हणजे आणि इतकं व्हेरिएशन कशातच नाही.
योग्य अंतर किती? योग्य अंतर कोणतं वाटतं?
पण आयडियल कोणतं आहे?
नाही, योग्य अंतर नाही, प्रत्येकाचा हेतू आणि तुमची जमीन. आता ग्रेपवाले, आता ज्यांनी ग्रेप काढल्या त्यांचं नऊ फुटाचं ते अँगल स्ट्रक्चर बदलणारच नाही. पण आयडियल जर म्हणलं, शिफारस म्हणलं तर पंधरा दहा हे योग्य आहे.
योग्य.
पण आता काही जणाला द्राक्षवाल्या मंडळीला आम्हाला चार पाच वर्षच करायचंय, त्याचा हेतू वेगळा आहे.
सर, एक प्रश्न असा होता.
मॅनेजमेंटवर आहे, व्हरायटीमुळे काही नाही, पण डाळिंबाचं आयुष्य साधारण पंधरा वर्षाचं आहे.
सर, एक
चांगलं केलं तर. ओव्हरलोड ज्यांनीही सतरा अठरा टन लोड घेतला त्याच्या बागेत लगेच मर येते. तुम्ही दोन वेळेस सतरा अठरा टन लोड घ्या, तुमच्या बागात मर येणार, तुमची बाग दहा साल सुद्धा चालत नाही. तुम्ही दहा टनाच्या आसपास लोड घ्या, तुमची बाग पंधरा साल चालते.
सर, ते टिश्यू कल्चर आणि गुट्टीमध्ये जे शूट निघायचं प्रमाण टिश्यू कल्चर मध्ये जास्त असतं का?
बरं का, सुरुवातीला लागवड केल्यावर तो विषय तिथं झाला, म्हणूनच मी म्हणतो सगळे एकत्र आले का अजून तोच विषय आता बाकीच्या रिपीट होतो.
हे बघा, निरोगी झाडच जादा वाढतंय, रोगट झाड जादा वाढतंय का?
नाही.
झाड वाढणं, झाडाला शेंडा येणं हे निरोगीपणाचं लक्षण आहे. आणि पावसाळा वगळता मोटरचं बटन किंवा कॉक तुमच्या हातात आहे, बिन पाण्याचं बी झाड नाही वाढत.
लागवड करेल तर त्याला आहे ना वॉटर शूटचं प्रमाण मध्ये आपण काढतच राहिलं तर किती बी खोल केलं ना तर त्याला हा भगवाच होता ना मग जे पण टिश्यू कल्चरचा होता.
भगव्याचं बी येतं ना. हो ना. हे बघा,
थोडी विगर जास्त असते विगर जास्त असते सुरुवातीला सुरुवातीला विगर जास्त असते, बाकी नाही.
हा, विगर जास्त वाढ वाढीच प्रमाण आणि त्याच्यानंतर जे गुट्टी आहे ना त्याला जर शूट निघण्याचं प्रमाण कमी, तितकंच एक फरक, दुसरं
पण याला शास्त्रीय आधार काहीही नाही.
असं का
आपण असं उलटा विचार करू, स्पेनमध्ये गुट्या बांधता का, इस्रायलमध्ये गुट्या बांधता का? मग त्यांना हे फायदे माहित नाही का गुट्यांना असं होतं?
नाही, तसं नाही.
म्हणजे जगात भारतच असा देश आहे की जिथं गुट्या बांधल्या जातात, लेबर अवेलेबिलिटी आहे, बाकी गोष्टी आहे. बाकी जगात आहे का कुठं काही? मग त्यांना जर इतके सगळे बेनिफिट, काही जण म्हणतो रोग कमी येतो, म्हणजे अजून नुसत्या शूटवर नाही थांबत, काही जण म्हणते टिश्यू कल्चरला साईज कमी येते, काही म्हणते साल पातळ होते, कोणी म्हणते एक्सपोर्टवाला घेत नाही.